मध्यमवर्गाला फायदा देत भविष्याचा वेध घेणारा अर्थसंकल्प, देवेंद्र फडणवीसांकडून अर्थसंकल्पाचं कौतुक. नव्या कररचनेत मोठ्या बदलांची घोषणा करत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सरकारच्या तिसऱ्या टर्मचा पहिला अर्थसंकल्प जाहीर केला आहे. अठ्ठेचाळीस लाख वीस हजार पाचशे बारा कोटींचा हा अर्थसंकल्प आहे. मध्यमवर्गाला फायदा देत भविष्याचा वेध घेणारा अर्थसंकल्प असं म्हणत फडणवीसांनी अर्थसंकल्पाचं कौतुक केलं आहे. देशाचा अर्थसंकल्प संतुलित असून देशातील युवा, गरीब आणि शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून बनवण्यात आलेला संतुलित अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, सामाजिक कल्याणाच्या विकासाचा दर महागाई दरापेक्षा जास्त आहे. आरोग्य क्षेत्रातला खर्च दुप्पट झालेला आहे आणि या दोन्ही महत्त्वाच्या क्षेत्रातील गुंतवणूक दुप्पट केलेली आहे. मोठी गुंतवणूक करणारा हा अर्थसंकल्प आहे. शेतकऱ्यांसाठी नवीन योजना जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने अप्रेंटिसशिप स्कीम सुरू केली आणि त्या दरम्यान त्या धर्तीवर केंद्र सरकारने देखील याची मोठी घोषणा केली आहे. रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. ग्रामविकास क्षेत्रात मोठी गुंतवणूक करण्यात येणार आहे.
आज केंद्र सरकारने आपला अर्थसंकल्प मांडलेला आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात निर्मला सीतारामनजी यांनी एक अतिशय संतुलित, बॅलन्स्ड अशा प्रकारचा अर्थसंकल्प आज मांडलेला आहे. मुळातच कोविड नंतर जेव्हा जगातल्या सर्व देशांच्या अर्थव्यवस्था कोलमडताना आपण पाहतो आहोत आणि पश्चिमेतले प्रगत देश देखील अर्थव्यवस्थेशी एक प्रकारे झुंजतायत, अशा परिस्थितीमध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेने आठ पॉईंट दोन टक्क्याची जी वाढ दाखवली आहे ही अत्यंत महत्त्वाची आणि भारतीय अर्थव्यवस्थेच्या ताकदीचा अनुभव करून देणारी अशा प्रकारची वाढ आहे. आणि विशेषतः उत्पादन क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा जगामध्ये महागाईचा दर, रेट ऑफ इन्फ्लेशन हा डबल डिजिटमध्ये पोहोचला आहे, त्याचवेळी तो भारतामध्ये सहा पॉईंट सात टक्क्यावरनं आता पाच पॉईंट चार टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे. हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः सामाजिक कल्याणाच्या योजनांच्या विकासाचा दर हा इन्फ्लेशनच्या दराच्या दुप्पट आहे, तो जवळपास बारा पॉईंट आठ टक्के आहे. याचा अर्थ सामाजिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सरकारच्या माध्यमातून चाललेली आहे.
विशेषतः आपण जर बघितलं तर जी डी पीच्या सात पॉईंट आठ टक्के एवढी गुंतवणूक ही त्या ठिकाणी होते आणि आपण ॲब्सोल्यूट टर्म्समध्ये बघितलं तर अगदी सतरा अठराशी तुलना केली तर तेवीस चोवीसमध्ये सामाजिक क्षेत्राचा खर्च हा दुप्पट झालेला आहे, म्हणजे तो अकरा लाख कोटीवरनं जवळपास तेवीस लाख कोटीवर आलाय. तर आरोग्य क्षेत्रातला जो खर्च आहे तो सतरा अठराच्या तुलनेत जवळपास दुप्पट झाला आहे, तो अडीच लाखावरनं पाच पॉईंट पंच्याऐंशी लाख कोटी इतका तो वर गेलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Delhi.